गोंदिया आणि भंडारा या दोन्ही जिल्ह्यासाठी व्याघ्र वैभव ठरलेल्या नवेगाव-नागझिरा व्याघ्र प्रकल्पात T-3 वाघिणीसह तिच्या बछड्यांचा मुक्त संचार पर्यटकांना अनुभवायला मिळाला. T-3 वाघीण बछड्यांसह जंगलात मुक्त भ्रमण करत असताना पर्यटकांना हमखास दिसून येत असल्याने मागील काही दिवसात पर्यटकांचा ओढा नवेगाव-नागझिरा व्याघ्र प्रकल्पाकडे वळला आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी येथील गेटवरून काल शनिवारी पर्यटक व्याघ्र दर्शनासाठी जंगल सफारीवर गेले असताना त्यांना या कुटुंबाचा अगदी जवळून दर्शन झालं. पर्यटक जीवन लंजे यांनी हा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला आहे.